नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत असतात, बरेच दावे प्रतिदावे केले जातात. एक ऑडीयो क्लिप सध्या प्रचंड व्हायरल झालेली आहे आणि या ऑडिओ क्लिपमध्ये एका महिलेचा आवाज आहे. ती महिला असं म्हणते आहे, निवडणुकीच्या काळामध्ये पैशाची आवश्यकता आहे, बिटकॉईनला चांगला भाव आहे, बिटकॉईन विकत का नाहीस? हा आवाज राष्ट्रवादी शपच्या नेत्या सुप्रिया सुळे यांचा आहे, अशा प्रकारचा आरोप करण्यात येतोय. भाजपच्या नेत्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन सुप्रिया सुळे यांना काही सवाल विचारलेले आहेत. अर्थात या आरोपानंतर सुप्रिया सुळे यांनी हात झटकलेले आहेत. त्यांचे पूजनीय पिताश्री Sharad Pawar यांनी या ऑडिओ क्लिपबद्दल बोलताना म्हटलेलं आहे, एका पोलीस अधिकाऱ्याच्या आरोपावर काय बोलायचं जो स्वतः तुरुंगात गेलेला आहे. Sharad Pawar अनिल देशमुखांच्या आरोपांवर विश्वास ठेवतात. अनिल देशमुख तर बराच काळ तुरुंगामध्ये मुक्काम करून आलेले आहेत. त्यांच्या आरोपांवर विश्वाससुद्धा ठेवतात आणि त्यांच्या आरोपावरून महायुती सरकारवर शरसंधानसुद्धा करतात. हे जे बिटकॉईनचं प्रकरण आहे ते शेकणार हे बहुतेक Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे यांच्या लक्षात आलेलं आहे, कारण हे प्रकरण सरळ नाही आहे. याच्यामध्ये काही सरकारी अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांची नावंसुद्धा चर्चेत आहेत आणि या प्रकरणी अत्यंत सखोल चौकशी होण्याची गरज आहे. हे संपूर्ण प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं आणि लफड्याचं आहे. Sharad Pawar ज्या अधिकाऱ्याचा उल्लेख तुरुंगात गेलेला पोलीस अधिकारी अशा प्रकारे करतायत, त्यांचं नाव Ravindranath Patil असं आहे. हे माजी I P S अधिकारी आहेत. दोन हजार अठरामध्ये बिटकॉईन घोटाळा घडला होता आणि या घोटाळ्याची फॉरेन्सिक चौकशी करण्याचं काम Ravindranath Patil यांच्या के पी एम जी या कंपनीकडे सोपवण्यात आलं. या प्रकरणाचा तपास सुरू झाला आणि दोन हजार बावीसमध्ये या प्रकरणाने एक धक्कादायक वळण घेतलं. जे Ravindranath Patil आणि त्यांची के पी एम जी ही कंपनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत होती, त्याच रवींद्रनाथ पाटलांना या प्रकरणामध्ये सहआरोपी करण्यात आलं. त्यांच्या विरोधात साक्ष दिली होती Gaurav मेहता या फॉरेन्सिक ऑडिटरने. त्याच Gaurav मेहताने आपल्याला या सगळ्या ऑडिओ क्लिप पाठवल्या आणि या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून या सगळ्या बिटकॉईन घोटाळ्याचा भांडाफोड केला आहे, अशा प्रकारचा दावा Ravindranath Patil यांनी केलेला आहे. बिटकॉईन घोटाळ्याचा संबंध सुप्रिया सुळे आणि Nana Patole यांच्याशी जोडला जातोय आणि हे संपूर्ण प्रकरण अत्यंत खळबळजनक आणि सनसनाटी आहे. Ravindranath Patil यांनी याच्या संदर्भात केलेले दावे अत्यंत धक्कादायक आहेत. Ravindranath Patil असं म्हणतात की सिग्नल ॲपवर एक व्यक्ती त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता, बरेच दिवस संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता. सिग्नल ॲप हे टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपसारखं एक ॲप आहे जे संवादासाठी वापरलं जातं. त्या व्यक्तीचं नाव Gaurav मेहता आहे हे जेव्हा Ravindranath Patil यांना कळलं तेव्हा ते अलर्ट झाले, कारण दोन हजार बावीसमध्ये ज्या प्रकरणामध्ये त्यांना अटक झाली होती त्या प्रकरणामध्ये Gaurav मेहता या व्यक्तीने त्यांच्या विरोधात साक्ष दिली होती फॉरेन्सिक ऑडिटर म्हणून. जेव्हा हा Gaurav मेहता आपल्याशी संपर्क करतोय हे त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी सावधपणे त्याच्याशी संवाद साधायला सुरुवात केली. त्या Gaurav मेहतांनी यांना बऱ्याचशा ऑडिओ क्लिप पाठवल्या, बरंचसं चॅटिंग केलं. एक प्रकरणाबद्दल Ravindranath Patil यांनी माहिती दिलेली आहे की अमित भारद्वाज नावाच्या एका व्यक्तीचं Bitcoin वॉलेट गायब झालं. या प्रकरणाचा तपास सुरू झाला आणि पुण्याचे तत्कालीन पोलीस आयुक्त Amitabh Gupta यांनी या प्रकरणाचा छडा लावला. ते हरवलेलं Bitcoin वॉलेट सापडल्याचा दावा त्यांनी केला, परंतु जे सापडलं होतं ते वॉलेट ते नव्हतं जे हरवलं होतं. आणि या वॉलेटमधून बिटकॉईनचे बरेच व्यवहार झाले होते, खरेदीचे व्यवहार झाले होते, विक्रीचे व्यवहार झाले होते आणि हे व्यवहार कोट्यवधीचे होते. ही सगळी माहिती देतोय Gaurav मेहता आणि तो या क्लिपमध्ये असं सांगतो की घोडे आणि पाटील या दोन व्यक्तीच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर बिटकॉईनची चार खाती उघडण्यात आली आणि त्या खात्यांच्या माध्यमातून व्यवहार करण्यात आले. म्हणजे उद्या जर या प्रकरणाचा छडा लागला, या प्रकरणाची चौकशी झाली तर तुरुंगात जातील हे पाटील आणि घोडे आणि त्यांचे कुटुंबीय. जे कर्ते करविते आहेत ते मात्र बाहेर राहतील. आणि या अकाउंटमधून जे व्यवहार झाले, जी खरेदी विक्री झाली लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये, विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये बिटकॉईनच्या माध्यमातून रुपयामध्ये रूपांतरित करण्यात आलेला पैसा निवडणुकीमध्ये वापरण्यात आला आणि त्याचा वापर केला Supriya Sule यांनी आणि Nana Patole यांनी. Gaurav मेहता याने सिग्नल ॲपवरून ज्या ऑडिओ क्लिप Ravindranath Patil यांना पाठवल्या त्या ऑडिओ क्लिपमध्ये Supriya Sule, Nana Patole, पुण्याचे पोलीस आयुक्त Amitabh Gupta आणि आर्थिक गुन्हे शाखेच्या डी सी पी भाग्यश्री नवटाके यांच्या ऑडिओ क्लिप आहेत. आणि या ऑडिओ क्लिपमध्ये जे संवाद आहेत ते अत्यंत वादग्रस्त आहेत, खळबळजनक आहेत. आणि एक गोष्ट स्पष्ट होती की हा जो Gaurav मेहता आहे तो या रॅकेटचाच एक भाग होता आणि काहीतरी बिनसलं, कोणत्या तरी गोष्टीवरून या लोकांमध्ये मतभेद निर्माण झाले, हा Gaurav मेहता फुटला. कदाचित याला लक्षात आलं होतं की आपला बळी जाणार आहे, Ravindranath Patil होणार आहे, आपली रवानगी कदाचित तुरुंगात होऊ शकते किंवा आपली कदाचित हत्या होऊ शकते, हे त्याच्या लक्षात आलं आणि त्याने या सगळ्या प्रकरणाचा भांडाफोड करण्याचा निश्चय केला आणि या सगळ्या ऑडिओ क्लिप अशा व्यक्तीला पाठवल्या की ज्या व्यक्तीचा या प्रकरणामध्ये आधीच बळी गेलेला आहे. Amitabh Gupta यांचं नाव तर प्रचंड वादग्रस्त आहे. विशेष करून कोविडच्या काळामध्ये हे नाव प्रचंड गाजलं आणि वाजलं. राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती आणि Amitabh Gupta हे गृह विभागाचे प्रिन्सिपल सेक्रेटरी होते. या काळामध्ये वाधवान बंधू यांच्यावर हवालाचे आरोप झाले होते, ते आरोपी होते. लॉकडाऊनच्या काळामध्ये हे वाधवान बंधू सहकुटुंब महाबळेश्वरची सहल करायला गेले होते आणि त्यांना संमतीचं परवानगीपत्र दिलं होतं या Amitabh गुप्तांनी. या प्रकरणी राज्याच्या मुख्य सचिवांनी Amitabh Gupta यांची चौकशी पण केली होती, परंतु काय झालं कोण जाणे, या चौकशीनंतर Amitabh Gupta यांची रवानगी थेट पुण्याच्या पोलीस आयुक्त पदावर करण्यात आली. वाधवान यांची खातरदारी केल्याची ही बक्षिसी होती. ज्या राजकीय नेत्याचा वरदहस्त वाधवान कुटुंबियांवर होता त्याचा वरदहस्त Amitabh Gupta यांच्यावर सुद्धा होता आणि त्याच्यामुळे पुण्याच्या पोलीस आयुक्त पदाची बक्षिसी त्यांना मिळाली. आता या Bitcoin प्रकरणामध्ये Amitabh Gupta यांचं फक्त नाव घेतलं जात नाहीये, त्यांचे काही संवाद या ऑडिओ क्लिपमध्ये आहेत आणि ते अत्यंत खतरनाक आहेत. मेहता यांनी ज्या ऑडिओ क्लिप Ravindranath Patil यांना पाठवले आहेत त्याच्यामध्ये Amitabh Gupta यांची ऑडिओ क्लिपसुद्धा आहे आणि या ऑडिओ क्लिपमध्ये हे Amitabh Gupta असं म्हणतायत की पन्नास कोटीचे Bitcoin विका, शंभर कोटीचे Bitcoin विका. हा Gaurav मेहता असा दावा करतो की ज्या वॉलेटमधून ही खरेदी विक्री झालेली आहे त्या वॉलेटमध्ये अजूनही कोट्यवधी किमतीचे Bitcoin आहेत. हे प्रकरण अत्यंत सनसनाटी आहे, खळबळजनक आहे आणि त्याहीपेक्षा जास्त गंभीर आहे, कारण भारतात बिटकॉईनचा वापर बेकायदेशीर मानला जातो. बिटकॉईनचा वापर जगभरामध्ये होतो, तो दहशतवादी कारवायांसाठी होतो, दोन नंबरच्या धंद्यासाठी होतो. काळा पैसा गुंतवण्यासाठी बिटकॉईनचा मोठ्या प्रमाणावर जगभरामध्ये वापर केला जातो. त्यामुळे या प्रकरणाच्या तळाशी जाण्याची गरज आहे. असा कोणता महाराष्ट्रातला नेता आहे की ज्यांनी कोट्यवधी रुपये या बिटकॉईनमध्ये गुंतवले आणि निवडणुकीच्या काळामध्ये त्याचं रूपांतर भारतीय रुपयामध्ये केलं, त्याचा निवडणुकीमध्ये वापरसुद्धा केला. हे सगळं प्रकरण काल्पनिक आहे, रंगवलेलं आहे अशा प्रकारचा दावा कदाचित ज्यांच्यावर आरोप झाले त्या सुप्रिया सुळे किंवा Nana Patole करू शकतील, परंतु हे प्रकरण पूर्णपणे काल्पनिक नाही. कारण याच प्रकरणामध्ये Ravindranath Patil नावाच्या एका I P S अधिकाऱ्याने चौदा महिन्यांची शिक्षा भोगलेली आहे आणि आश्चर्य म्हणजे ज्याने त्याच्या विरोधात साक्ष दिली त्या Gaurav मेहताने Ravindranath Patil यांच्या साथीने या संपूर्ण प्रकरणाचा भांडाफोड केलेला आहे. म्हणजे असा एक व्यक्ती की ज्याचा बळी गेलेला आहे तो व्यक्ती या संपूर्ण प्रकरणाबद्दल मीडियाच्या समोर येऊन बोलतोय आणि असा एक व्यक्ती ज्यामुळे Ravindranath Patil यांना शिक्षा झालेली आहे तो व्यक्ती Ravindranath Patil यांना या प्रकरणातला सगळा मसाला, ऑडिओ क्लिप्स, सगळे संवाद, सगळ्या चॅटिंग्स सिग्नलच्या माध्यमातून पाठवतो. त्याच्यामुळे हे प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं आहे आणि हा गुंता सोडवणं हे महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. अत्यंत तर्कपूर्ण युक्तिवादासाठी प्रसिद्ध असलेले भाजप नेते सुधांशु त्रिवेदी यांनी या Bitcoin घोटाळा प्रकरणामध्ये एक पत्रकार परिषद घेतली. सुप्रिया सुळे आणि Nana Patole यांना त्यांनी काही सवाल विचारले. या पत्रकार परिषदेनंतर त्रिवेदी यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिलेली आहे. Sharad Pawar तर ज्या अधिकाऱ्याचं या प्रकरणामध्ये नाव घेतलं जातं Ravindranath Patil, त्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलेलं आहे. या प्रकरणामध्ये अजित पवार यांनी एक महत्त्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे. ते असं म्हणतात की ही ऑडिओ क्लिप मी ऐकली आणि तो आवाज सुप्रिया सुळे यांचाच वाटतो. केंद्रीय तपास यंत्रणा प्रचंड शक्तिशाली असतात, परंतु त्यांनासुद्धा Bitcoin व्यवहारांचा माग काढणं कठीण असतं कठीण असतं परंतु अशक्यप्राय निश्चितपणे नाही आहे. गंभीरपणे तपास केला तर या प्रकरणाच्या तळाशी जाणं शक्य आहे. Gaurav मेहता याने Ravindranath Patil याच्यासोबत या प्रकरणामध्ये गौप्यस्फोट केलेला आहे. अनेकांची नावं घेतलेली आहेत आणि त्यातले अनेक लोक असे आहेत की ज्यांना तात्काळ सुरक्षा प्रदान करण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये पाटील घोडे या दोन व्यक्तींची नावं येतात, ज्यांच्या नावाने, ज्यांच्या कुटुंबियांच्या नावाने ही Bitcoin खाती खोलण्यात आलेली आहेत. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्यावर काल निवडणुकीच्या दरम्यान पाच कोटी रुपयांचं वाटप केल्याचा आरोप झाला. फक्त आरोप झाला, हे प्रकरण म्हणजे खोदा पहाड निकला चुहा अशा प्रकारचं होतं, कारण प्रत्यक्षात त्या हॉटेलमध्ये जी रोकड सापडली ती फक्त आठ ते दहा लाख इतकी मर्यादित होती. परंतु या प्रकरणाचा मीडियामध्ये बोभाटा झाल्यानंतर मविआच्या नेत्यांना अक्षरशः हर्षवायू झाला. हर्षवायू झाल्यासारखे मविआचे नेते या प्रकरणावर प्रतिक्रिया देत सुटलेले. अगदी राहुल गांधी यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. आता Bitcoin प्रकरणामध्ये मविआच्या नेत्यांवर आरोप झालेला आहे, सर्वोच्च नेत्यांवर आरोप झालेला आहे. Supriya Sule बारामतीच्या खासदार आहेत आणि राष्ट्रवादी शपाचे सर्वोच्च नेते Sharad Pawar यांच्या कन्या आहेत. त्यांनी Bitcoin चे व्यवहार केले अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर झालेला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्यावर सुद्धा आरोप झालेला आहे. आता या प्रकरणामध्ये मविआचे नेते काय म्हणणार, मूग गिळून बसणार की या प्रकरणामध्ये सुद्धा तोंड उघडणार आणि या प्रकरणाची चौकशी करा असं आव्हान ते महायुती सरकारला आणि केंद्रातल्या मोदी सरकारला देणार. निवडणुकीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात, त्याचे कधी निवडणुकीवर परिणाम होतात, कधी होत नाही. आज मतदानाचा दिवस आणि मतदानाच्या दिवशी या संपूर्ण प्रकरणाची चर्चा महाराष्ट्रामध्ये होती, परंतु तरीसुद्धा या प्रकरणाचा निवडणुकीवर कितपत परिणाम होतो हा अत्यंत क्षुल्लक विषय आहे, अत्यंत किरकोळ विषय आहे. महत्त्वाचा विषय हा आहे, निवडणुकीच्या काळामध्ये जो आर्थिक भ्रष्टाचार होतो, पैशाचं जे वाटप होतं, त्या वाटपामध्ये आता Bitcoin चा सुद्धा वापर होऊ लागलेला आहे आणि हे अत्यंत धोकादायक आणि धक्कादायक बाब आहे. अशासाठी की Bitcoin चा माग काढणं हे खूप कठीण असतं. त्यामुळे महाराष्ट्रातला असा कोण नेता की ज्याने Bitcoin मध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली आणि निवडणुकीच्या काळामध्ये त्या पैशाचा वापर त्यांनी निवडणुकीचा भ्रष्टाचार करण्यासाठी केला, लोकांची मतं खरेदी करण्यासाठी केला. आपल्याला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं त्याबद्दल निश्चित प्रतिक्रिया नोंदवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.